दिनांक 26/4/2024 रोजी दुपारच्या सुमारास त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे हद्दीत नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवर खंबाळे शिवारातील मानस लॉजिंग व बोर्डिंग येथे कुंटणखाना चालत असल्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून हॉटेल मानस व लॉजिंग बिल्डिंग बोर्डिंग येथे बनावट गिऱ्हाईक पाठवून हॉटेल मानस व लॉजिंग बोर्डिंग येथे एक पीडित महिला हिची सुटका करून कुंटणखाना चालविणारे दलाल किशोर निवृत्ती शिंदे, राहणार खंबाळे, तालुका त्र्यंबकेश्वर यास ताब्यात घेतलं असून मानस लॉजिंग बोर्डिंग मालक गणेश भिका मोरे, राहणार खंबाळे, तालुका त्र्यंबकेश्वर हा फरार आहे. सदर कारवाईवरून त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे येथे पिटा कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, पोलीस हवालदार चेतन संवत्सरकर, किशोर खराटे, सतीश जगताप, संदीप नागपुरे, पोलीस नाईक विश्वनाथ काकड, पोलीस शिपाई कुणाल मोरे, नितीन जाधव, महिला पोलीस नाईक योगिता काकड, महिला पोलीस शिपाई छाया गायकवाड, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गोजरे यांच्या पथकाने सदरचा छापा टाकून कारवाई केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण पोलिसांनी अवैध व्यवसायाविरोधी अभियान सुरू करून जिल्ह्यात चालणाऱ्या अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन करण्याकामी मोहीम चालू राहील. व वृत्तसंकलन रफिक सय्यद.